रामकृष्ण हरी मंडळी, तर मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर माझी मशीन परत म्हणजे व्यवस्थित झाली होती. आता दोन तीन दिवसाखाली ना खूप म्हणजे आवाज देत होती आणि खूप इथं दोरा अडकला होता, त्यासाठी मी तिला सर्व्हिसिंगला घेऊन गेले. आणि मी असं पण सारखं म्हणजे सहा महिन्यातनं एकदा सर्व्हिसिंगला नेतेच मशीनला, पण यावेळेस काय झालं काय माहीत, खूप दोरा अडकला होता. आणि जे छोटंसं काय असेल तर मी तिला घरीच करते बरं का नीट, म्हणजे त्याच्याकडे नेत नाही रिपेअरिंगला. पण यावेळेस खूपच दोरा अडकला होता म्हणून मी तिला रिपेअरिंगला नेलं होतं. पण बाहेर काढल्यावर त्या दिवशी मी रात्री नेली, दिवसा नेली, पण पटकन देऊन आले माघारी, कारण त्याच्याकडे वेळ नव्हता करायला. तो मला म्हटला की ताई मी तयार करून ठेवतो, तुम्ही नंतर या न्यायला, त्यामुळे मी लक्ष दिलं नाही. पण आज बाहेर काढल्यावर कळलं की अरे माझी मशीन लयच घाण झाली, एकदम म्हणजे एकदम घाण झाली. म्हणजे इथून वरून असं तिला चकाकीच नाही आहे. तिथल्या मशीन पाहिलं ना त्यावेळेस मला वाटलं की माझी मशीन खूप अशी म्हणजे एखाद्या एखाद्या मुंडगेबाईचं मशीन असल्यासारखं दिसतंय मला, तर ते पटेना. मग मी म्हटलं त्याला, अरे हे स्वच्छ कसं करायचं रे मला सांगतो. मला म्हटलं निरमा घ्या आणि ओल्या कपड्याने ते पुसून घ्या छान. आता मग मी खरं सांगू, मी कधीच माझ्या मशीनला अजून ओलं कापड लावलंच नाही अजिबात. कारण माझ्या बहिणीकडची, आता माझी बहीण घरात फरशी पुसायला लागली की ते टेबल जो आहे त्याच्यावर असं फडका फिरवून घ्यायची. तिचा मशीनचा पाटा पूर्ण म्हणजे पूर्ण खराब झाला होता, लो खराब झाला होता. मग तिला तो बदलावा लागला. म्हणून मी माझ्या मशीनला कधीच कधीच ओलं कापड असं मी लावलंच नाही मशीनला, अजिबात लावलं नाही एकदा पण. त्याला विचारलं, म्हणलं अरे मी गंज लागेल म्हणून कधीच अजून ह्याचं कापड वापरलंच नाही, गंज लागेल म्हणून. तर म्हणला पुसायचं निरम्याच्या पाण्याने. निरमा म्हणजे आता माझ्याकडे निरमा तर नव्हता, पण सर्फ एक्सेल वापरला मी. सर्फ एक्सेल वापरून मशीन सर्फ एक्सेल टाकलं आहे थोडंसं ह्याच्यामध्ये आणि पुसून घेतले. आता हे अनवॉन्टेड कापड आहे जे मला आता नको आहे नंतर, म्हणून मग ते अनवॉन्टेड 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 कापड घेतलं आहे न लागणारं टाकाऊ. आणि आता ह्याने पुसून घेणार. आणि आता नंतर तो म्हणला गंज लागू नये म्हणून ह्याला तुम्ही मस्त असं परत तेल लावा, तेलाने पुसून घ्या. तर मशीनची काळजी तर घ्यायलाच पाहिजे आपण, हिच्यावर एवढं सगळं करतोय तर तिची काळजी घ्यायलाच पाहिजे. असे कोपऱ्याच्या कोपरे पुसून घ्यायचे मस्त. आता खरं तर मला असं वाटतं की माझं सामान तिथंच त्याचं तिथं राहिलं वाटतं. माझं ते जो होता ना तो बॉबिन भरायचा तो तिथंच राहिला मला वाटतं. परत त्याच्याकडे मला जावं लागेल, एकदा मी चेक करून येते घरात आहे का, असेल तर मला त्याला फोन करावा लागेल परत. माझं ग्रीन कलरचं जे होतं ते तिथंच राहिलेलं आहे असं मला वाटतं. तर अशी मस्त आज पुसून घ्यायची हिला आणि लगेच तेल लावायचं. आता तेल तो म्हटला तुम्ही कुठलंही लावा, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ना ते तेल लावा, म्हणजे मशीन जरा छान चमकेल. तर मशीन स्वच्छ करायची मला नवीन तरी ही तुम्ही कसं करता मला नाही माहिती, पण ही आयडिया मला तरी बेस्ट वाटली, कारण मी कधीच अजून मशीनला असलं काही लावलं नव्हतं पाणी वगैरे. कारण मी तसं म्हणायला गेलं तर ना दुःख इथं माझ्याकडून बऱ्याच वेळा इथं कात्री लागली ना, असं आपण ठेवताना इथं कात्री लागली ना, त्यामुळे इथं खराब झाली थोडीशी मशीन. ते मला खूप वाईट वाटलं. आता तिथं गेल्यावर मी खरं तर विचार करते पिकोफॉलची मशीन घ्यायचा, पण तो साडेतीन हजार रुपये त्यांनी सांगितले मला. पण जुनं घ्यायचं ह्यांना पटणार नाही माझ्या मिस्टरांना, नवीनच घ्यायचं घेतलं तर. तर आज जाऊन मी बघून आले, ते तिथंच राहिले, त्याच्याकडेच राहिले. आता पहिलं मी हे स्वच्छ करून घेते आणि शिवमला सांगते कॉलेजमधून येता येता ते घेऊन जा म्हणून, घेऊन ये म्हणून येताना सोबत. तर ह्यात काय आत नाही आहे जात. अशी मस्त स्वच्छ करून घ्यायची मशीन. आणि सहा महिन्यातून एकदा तरी तिला तुम्ही सारखं शिवत असाल ना तर तिला सहा सहा महिन्यात एकदा तरी डॉक्टरकडे न्यायचं. खूप वारं सुटलंय, खूप प्रचंड वारं सुटलंय. आणि सहा महिन्यात एकदा तरी हिला डॉक्टरकडे नेऊन आणायची, म्हणजे ती पण आपल्या लेकरासारखीच आहे ना हो, आपण तिचा उपयोग करतोय म्हणल्यावर. खरं सांगायचं ना, मला पहिलं मशीन बिघडली किंवा गाडी बिघडली, गाडीवर खर्च झाला, मला टेन्शन यायचं. मग हे हे म्हणायचे वस्तू वापरतोय म्हणल्यावर त्याचा त्याला तर खर्च येणारच ना, थोडाफार खर्च करावा लागणारच. त्यामुळे आता काही वाटत नाही मला. पण नवीन नवीन ज्यावेळेला म्हणजे आमचा संसार नवीन होता त्यावेळेला मला असं वाटायचं की अरे हे लोकं ते का बंद पडतंय आणि मग उगाच आमचं पैसे जातात, असं मला वाईट वाटायचं. पण आता नाही वाटत, त्यांना पण जीव आहे, त्यांना पण अधिकार आहे ना आजारी पडायचा. आता हे आहे देवाचं तेल आहे, तो म्हटला कुठलंही वापरा. आणि दुसरं सांगायचं म्हटलं ना तर मी आता मशीन घे घ्यायचा विचार चालला आहे माझा, इकोफॉलची मशीन. तर मी नवीनच घेणार आहे, जुनी काही घेणार नाही, नवीनच घेणार आहे. आणि तुम्हाला जर मशीन जर घ्यायची असेल ना तर असली ही मोठी मशीन तुम्ही कधीच घेऊ नका. तुम्हाला जर घरी म्हणजे तुम्हाला जर फक्त घरचं स्वतःपुरतं जर शिवायचं आहे ना तर तुम्ही साधी मशीन जी साधी मशीन असते ना ती छोटी मशीन घ्यायचा विचार करा, कारण हिचा गट्टू खूप मोठा आहे हा गट्टू. आणि दुसरं म्हणजे जर तुम्हाला टेलरिंग बिझनेस करायचा असेल तर ही घ्या, म्हणजे ह्याला डबल पाट्याची मशीन म्हणतात, ही घेऊ शकता. नाहीतर मग दुसरी एक येते जॅकची, ती मोठी असते, ती घेऊ शकता. पण जर तुम्हाला घरचंच काही शिवायचं असेल घरगुती तर तुम्ही छोटीशी मशीन घ्यायचा विचार करा, एवढी मोठी मशीन घ्यायचा विचार करू नका. आणि एकदम बिझनेसच करायचा असेल तर ही घ्या. मग ही मशीन चालवायची म्हणलं ना तर हिला कंपल्सरी मोटर लागतीच, कारण ही जड आहे चालवायला. ह्याला टेलरिंग मॉडेल असं म्हणतात ह्या मशीनला. आणि दुसरी जी आहे ती नॉर्मल मशीन असती. आता मी माझ्या आईकडं नोवेलची होती, माझ्या बहिणीकडं नोवेलची होती, म्हणून मला त्या ब्रँडवर विश्वास होता म्हणून मी नोवेलची घेतली. आत्ता खूप छान छान मशीन निघालेल्या आहेत, म्हणजे जाक जाकची कंपनीची पण आहे, ती खूप छान आहे. पण तुम्ही जर मशीन घ्यायचा विचार करत असाल तर मशीन राजेश कंपनी आहे, अजून नोवेल आहे, अजून उषा आहे, त्यांच्या पण कंपनीच्या पण मशीन खूप छान आहेत. अजिबात म्हणजे त्यांचं छान आहे सगळं काम. माझ्या मैत्रिणीच्या आईकडे तर शीतल कंपनीची मशीन होती, अजून पण आहे त्यांच्याकडे, आम्ही गेल्यावर बघतो. त्यांच्याकडे शीतल कंपनीची आहे, माझ्या आईकडे नोवेलची आहे. पण तुम्हाला घरी वापरायला घ्यायची असेल तर साधीच घ्यायची. जी मशीन आता तुम्हाला पहिलं साडेसहा हजाराला भेटायची, आता ती साडेआठ नऊ दहाच्या दरम्यान आहे. मी ही घेतली होती तेव्हा माझी ही मशीन आठ हजार रुपये शंभर रुपयाची होती. लॉकडाऊन संपत आला ना त्यावेळेला ही मशीन घेतलेली आहे आठ हजार शंभर रुपयाची. पण आता ही जी प्राईस तेरा हजार तेरा हजार शंभर किंवा तेरा हजार नऊशे वगैरे असेल. मी मला वाटतं माझ्या कुणाला तरी विचार कुणाला तरी याची माहिती हवी होती म्हणून मी गुगलला चेक केलं आणि माझ्याकडे मशीनवाल्याचा अजून नंबर आहे. म्हणजे ही जी मशीन ज्यांनी आम्हाला दिली होती ना ते दर महिन्याला म्हणजे नवीन नवीन सर्व्हिसिंग फ्री असते ना, मग मी छोटं काय झालं की लगेच त्यांना फोन करायचे, मग ते यायचे. त्यावेळेस त्यांचा नंबर घेतलेला आहे. तर आत्ता ही मशीन तेरा हजार नऊशे का शंभरला काहीतरी आहे. बरेच सारे पैसे वाढलेले आहेत, त्यामुळं आहेत त्या वस्तू जपा. नवीन घ्यायचं जरा अवघड झालं आहे आता, सगळ्याच गोष्टी महाग झालेल्या आहेत. त्यामुळं आहे त्या वस्तू एकदम प्रेमाने सविस्तर व्यवस्थित जपा. आता मी जुनी विचारली तर त्यांनी पण साडेतीन हजार रुपये सांगितले मला जुनीला, पण शिवमचे पप्पा जुनी घेऊ देणार नाहीत. असं बारीक बारीक जे असतं ना ते एकदम कोपरे कोपरे स्वच्छ करून घ्यायचे, म्हणजे परत आपल्याला ताण होणार नाही. आणि मशीन अगदी चकाचक दिसेल. आत काय वाटलं नाही हो मला, कधीच वाटलं नाही की माझी मशीन आत होती तर घाण आहे म्हणून, पण बाहेर आणल्यावर असं मला वाटलं की बरं झालं मी पांढरी घेतली नाही, माझा व्हाईट घ्यायचा विचार होता, पण त्यावेळेस व्हाईट कलरच त्यांच्याकडे अवेलेबल नव्हता म्हणून आम्ही व्हाईट कलर घेतला नाही. बघा हे असंही माझं पण बसलं. तो स्क्रूच आता तिकडे गेलाय ना, स्क्रू छोटा टेस्टर म्हणतात त्याला, टेस्टर. आता ह्यासोबतच मी इलास्टिक आणलेले आहेत खूप सारे. आता दोन टाईपचे इलास्टिक आणले. तोच मला म्हटला की ताई हे वाले घ्या. आता हे वाले इलास्टिक आहे ते मी माझ्या दोन तीन लेगीज आहेत, शिवमच्या बाप्पाचा बरमुडा आहे त्याला लावायसाठी आणलेलं आहे. आणि बाकीचं बाकीचं आता कसं सांगू, काही अंडरगार्मेंट्स आहेत ज्या खूप छान ब्रँडच्या आहेत असं म्हटलं तरी चालेल, पण ती त्याचं इलास्टिक खूप खराब झालं आणि मला ते टाकू वाटत नाही म्हणून त्याच्यासाठी लावायला आणलेलं आहे इलास्टिक. आणि ह्यांच्याकडे तेलाचं हे पाऊच आहे ना दहा रुपयालाच भेटला. आता इथं मी घ्यायला जाते ना तर इथं तो वीस रुपयाला भेटतो. आता ह्याच्यावर पंचवीस रुपये एम आर पी आहे. मग तुमच्याकडे कितीला भेटतो हेही तुम्ही कमेंटमध्ये सांगा. दोन तेलाचे पाऊच आणले की जेणेकरून उपयोग होईल त्याचा. आणि ह्याच्याकडं इलास्टिक मला मी इथं घेते तर हे दहा रुपये मीटर पंधरा रुपये मीटरनी देतात, पण त्यांनी सात रुपये सात रुपयांनी छोटा दिला आहे एक मीटर आणि मोठा दिला आहे आठ रुपये मीटरनी. त्यासाठी ह्याचे सोळा रुपये आणि ह्याचे चौदा रुपये असे मी दोन मीटर आणलेलं आहे.
आता बघा मशीन किती छान सुंदर दिसायला लागली, एकदम चकाचक, एकदम भारी, अशी नवीन असल्यासारखीच वाटायला लागली. आता फक्त मला जरा इथंच थोडासा प्रश्न वाटतोय, इथं थोडासा गंजल्यासारखं वाटतंय, म्हणजे नाही का त्याला ते तेल वगैरे इथं तर नाहीच कोण लावत शक्यतो. इथं थोडासा रंग थोडासा वेगळा दिसतोय, पण ह्याला मी नक्कीच काहीतरी लावायचा प्रयत्न करेन, म्हणजे जेणेकरून ही चकाकल. पण घरात गेल्यावर अजिबात वाटत नाही की मशीन मळलेली आहे, एकदम चकाचक दिसती. आणि बाहेर आणली की अशी एकदम जुनाट दिसती बाहेर आणल्यावर. बाहेर जगात गेलं की कळतंय ना आपल्या वस्तूमध्ये काय चूक आहे ते. आता भरपूर तेल लावले ह्याला, जेणेकरून ही खराब होणार नाही. आता ज्यावेळेस ब्लाऊज शिवायचा त्यावेळेला व्यवस्थित शिवावं लागेल, म्हणजे पुसून घ्यावं लागेल चांगलं, जेणेकरून हे कपडे ह्याचं तेल देवाचं तेल लागणार नाही याला असं. तर चला आता मी काय जी बडबड केली तुम्हाला आवडली असेल नसेल आवडली तरी तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि मेन म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबत आज तिळाचं तेल पण आणले, म्हणतात ना तिळाचं तेल लावायला, आज तिळाचं तेलाचा दिवा आणायला मला खूप दिवस झाला तिळाचं तेल आणायचं होतं. हे रोज म्हणतात नाही नाही मी आणतो तू नको आणू, मी आणतो तू नको आणू. आज मी फायनली आणलंच, जाऊ दे आता खूप दिवस झालं, दिव्याची अमावस्या पण आहे आज, म्हणून मग मी तिळाचं तेल आणलेलं आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आता इथं हा मुलगा खूप कमी पैसे घेतो, नाही तर पहिलं सर्व्हिसिंगला एक मुलगा होता ना, तो सर्व्हिसिंगला दोनशे अडीचशे रुपये घ्यायचा. आता माझी एक फ्रेंड आहे, फ्रेंड नाही म्हणता येणार, एक आंटी आहे तिथं, त्या आंटीला विचारलं तर त्या म्हटल्या माझे अडीचशे रुपये घेतले गावामध्ये, गावामध्ये म्हणजे हडपसर गावामध्ये अडीचशे रुपये घेतले, पण ह्यांनी खूप छान सर्व्हिसिंग करून दिली ना. आत्ता एक रुपया घेतला नाही त्यांनी, कारण सेकंड टाईमला नेली होती मशीन तरी व्यवस्थित करून दिली. आणि त्यावेळेस पण त्यांनी दीडशेच रुपये घेतले आणि आत्ता पण त्यांनी आत्ता एक रुपया पण नाही घेतला. म्हणजे ह्याच्याकडं काम चांगलं आहे आणि कमी पैसे घेतो असं मी सांगेल तुम्हाला. आता जवळून तुम्हाला मशीन दाखवते. अशी आता चकाचक झाली, तर फक्त इथलं तेवढं हे निघणं झाले, बाकी व्यवस्थित झाले.
कसं करतात ते?
काय?